तर हाय नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आता वाजले सकाळचे सहा सत्तेचाळीस. तर आता आपण चाललोय मुंढवा चौकामध्ये सी एन जी भरायला. मुंढवा चौकामध्ये सी एन जी भरायला चाललो आता आपण. आणि थोडा लवकर उठण्याचा प्लॅन होता पण उठणं काही झालं नाही. चला असो, लेट झाले. तर आज काय आपल्याला कुठं जायचं नाही, तर आता आपण एक दोन वाजेपर्यंत मारणार आणि मग नंतर बघू. आज दिवसभर मारण्याचा प्लॅन आहे, पण मी दिवसभर मारण्याचा प्लॅन आहे म्हणतो आणि दिवसभर करू शकत नाही. तर बघू आज चॅलेंज ॲक्सेप्ट करतोय आणि बघू आज कुठपर्यंत आपण करू शकतो ते. तर आता जातो मुंढवा चौकामध्ये मित्रांनो, सी एन जी भरून घेतो आधी आणि ओलाला एकशे एकोणपन्नास रुपयाचा रिचार्ज करतो. आणि फक्त आपल्याला ओला मारायचं आणि ओला बोलते आणि सबको कोलते करायचं दिवसभर. मस्त आंघोळ वगैरे झाली, मस्त फ्रेश आहे, चहा वगैरे घेतलाय. तर बघू ही एनर्जी किती वाजेपर्यंत टिकून राहते ते. तर मित्रांनो सहाशे एक्केचाळीस रुपयाचा सी एन जी बसलेला आहे. सी एन जी फुल झालाय, आता आपण चालू करतोय. फुल म्हणजे थोडा प्रेशर नव्हता, एक गाडी राहिली आणखी पन्नास रुपयाचा सी एन जी भरला बसला असता आणखी सातशे रुपयापर्यंत. चला असो, आता करतो मित्रांनो चालू. तर मित्रांनो आपण काय त्यानंतर व्हिडिओ बनवू शकलो नाही कंटिन्यू समोर. तर सोळाशे नव्वद रुपयाचं काम केलं मित्रांनो आज मी टोटल. त्याच्यामधून चौदाशे पंच्याऐंशी काहीतरी मला भेटले, म्हणजे सबस्क्रिप्शन प्लॅन कापून. आणि सकाळी मी काम बघा, मी नेहमी म्हणतो सकाळी लवकर नाही गेलं तर कामच होत नाही. माझं तेवढ्या सातशे रुपये सी एन जीमध्ये जवळपास अडीच हजाराचं काम होत आहे, मी केलेलं आहे. पण आज सोळाशे सतराशेमध्ये सी एन जी पूर्ण केलं आहे. कारण की म्हणजे मी नेहमी म्हणतो प्रत्येक दिवस सारखा नसतो. कारण की काय झालं ना बेटा थांब, काय झालं ना, मी कोरेगाव पार्कमध्ये गेलो आहे सकाळी आणि चार पाच राईड तिथल्या तिथेच कॅन्सल झाले. आणि तुम्हाला माहीत असेल चांगल्या प्रकारे कोरेगाव पार्कमध्ये किती ट्रॅफिक असते ते. तर जवळपास तिथंच माझे एक दीड तास गेला आहे. मग नंतर मी ठरवलं की इथं आपल्याला फिरून चालणार नाही, तर ते लोकेशन चेंज केलं आहे मी. तर मग त्यानंतर थोडे राईड मारले आणि मग मी सहा सत्तेचाळीसला गेलो होतो आणि लवकर घरी आलो मग. आणि मग घरी आलो, जेवण करून झोपलो. नंतर चारला गेलो तर मग ते ते तसं करून ते अर्निंग तेवढी झाली. म्हणून मी नेहमी म्हणतो की सकाळ सकाळ जर गेलो आहे आपण तर चांगलं अर्निंग होते. म्हणजे सकाळ सकाळ कसं ट्रॅफिक होण्याच्या आधीच आपले थोडी अर्निंग होऊन जाते. मग ते एक म्हणजे जंप पण भेटतोय समोर आणि ते अर्निंग बघून पण माणसाला काम करायची इच्छा पण होते. तर चला असो, असे एक्सपिरियन्स भेटतात आपल्याला, रोजचा दिवस सारखा नसतो. तर थांब बेटा. तर मला एका भावाची कमेंट होती की इन्कम किती आणि एक्सपेन्सेस किती आहे तर हे सांगा म्हणून. तर मला सांगायचं मित्रांनो, एक्सपेन्सेस खूप आहे. जेवढा आपण कमवतो तेवढा एक्सपेन्स पण आहे. म्हणजे कसं गाडीला खर्च वगैरे, जसं की आता माझा काल टायर फुटला होता तर तसं काही खर्च झाले किंवा गाडीचा खर्च झाले आणि मेंटेन झाले गाडीचं, सर्व्हिसिंगवाले हे आले ते आले आणि बऱ्याच गोष्टी असतात. आणि सी एन जी झाले, सी एन जी आता उन्हाळ्यामध्ये थोडा जास्तच लागतोय, कारण की कंटिन्यू दोन वर ए सी असतोय आणि कस्टमरला ए सी लागतोय, त्यामुळं कंटिन्यू ए सी असतो आणि ए सी असला की सी एन जी लवकर संपतोय. ए सी चालू असला की सी एन जी लवकर संपतोय. तर त्यामुळं ना म्हणजे ए सी जर नाही चालू असला ना तर मग चांगले पैसे बनतात, पण ए सी चालू असला तर सी एन जी खूप लवकर संपतो मित्रांनो. तर खर्च असं म्हणता येणार नाही म्हणून खर्च पण खूप आहे. सपोज तुम्ही जर दीड हजार क कमवले तर त्याच्यामधून म्हणजे निम्माच तुमचा खर्च असतो, निम्माच तुम्हाला राहत, म्हणजे असा विषय आहे. मी एक व्हिडिओ बनवला होता मित्रांनो की माझे व्हिडिओ बघून कोणी गाडी घेऊ नका. त्याच्यामध्ये काही काही लोकांना खूप ते असं खटकले म्हणजे नाही का. पण मला काय सांगायचं मित्रांनो की गाडी घेऊन चालवणं आजकालच्या जगामध्ये म्हणजे सध्याच्या कंडिशनला एवढं सोपं नाही राहिलेलं आहे. अवघड परिस्थिती आहे खूप, म्हणजे रेट पण कमी आहे आणि बिझनेस पण नाही आहे तसा. हे कंडिशन आहे, मी करतो ते त्यामुळं मला माहिती आहे. मग आता करणाऱ्या माणसाला बिझनेस आहे, पण तेवढं मग त्याला पळायचं पण आहे, तेवढं तेवढी मेहनत पण आहे, तेव्हा ते पैसे होते. मग याच्यापेक्षा मग मला असं म्हणजे मला हे सांगायचं होतं की याच्यापेक्षा मग दुसरं काही तर तुम्ही करू शकता. पण त्याच्यामध्ये खूप लोकांना असा राग आला आहे की गाडी घेऊ नको म्हणते. मला असं नाही म्हणायचं तुम्हाला गाडी घेऊ नका, तुम्ही गाडी घेऊ शकता, तुमची इच्छा आहे, तुमची लाईफ आहे, पण हे प्रॉब्लेम्स आहेत हे मला सांगायचं. बाकी तुम्हाला घ्यायची असेल तर तुम्हाला कोण थांबवलं आहे, तुम्ही घेऊ शकता गाडी, पण ह्या सगळ्या अडचणी आहेत. आणि ट्रॅफिकमध्ये कसं आहे ना, सपोज जिथं तुम्हाला म्हणजे तीस मिनिटात ट्रिप होते, तुमची वीस मिनिटात ट्रिप होते, त्याच ट्रिपला तुम्हाला कधी कधी अर्धा तास एक्स्ट्रा लागून जातो ट्रॅफिकमुळं, म्हणजे मग तिथं तुमचं अर्निंग थांबून जाते ना. ह्या गोष्टी होतात. सकाळी सकाळी जर आपण लवकर गेलो तर मग अर्निंग पण होतं थोडं आणि मग पैसे पण होतात. तर आपले आज एवढे झाले, तर सी एन जीच तेवढा गेला आहे. मग आजचा माझा खर्च बघा मित्रांनो, तुम्हाला सांगतो मी आता किती. सपोज सी एन जी मी टाकला होता सहाशे चाळीस रुपयाचा, तर सहाशे चाळीस रुपयाचा साडेसहाशे सी एन जी केले, दीडशेचा रिचार्ज केला आहे. आणि म्हणजे ते ट्रिपा कॅन्सल झाल्या त्यामुळे मूड झाला आहे, त्यामुळे मी घरी पण आलो आहे लवकरच अकरा साडे अकराला. तर मग किती का झाला आहे खर्च, साडेसहाशे ते दीडशे सातशे आठशे रुपये ते खर्च, म्हणजे मी कमावले किती चौदाशे पंच्याऐंशी रुपये, म्हणजे पंधराशे पकडा, म्हणजे मला सातशेच रुपये उरले. आणि मी आठ तास काम केले असणार, मला सातशे रुपये राहिले. आठ तास काम करून. त्याच्यामधून हे फक्त सबस्क्रिप्शन प्लॅन आणि सी एन जी, त्याच्यामधून तुम्ही शंभर दोनशे मेंटेनन्स काढा गाडीचं रोजचं शंभर दोनशे आपल्या साईडला काढा, म्हणजे पाचशे रुपये उरले मला. म्हणजे हे हे बघा असं आहे, म्हणजे एवढा खर्च जातो आणि एवढे पैसे राहतात. आणि जास्त जर केलं तर आपण जास्त राहते. आज मी घरीच होतो, एवढं काम कमी करत नाही मी, पण थोडं लेट उठल्यामुळं थोडं हे झाले, नाही तर सकाळी लवकर गेलो असतो तर अडीचच्या वरच झाले असते आज. तर चला असो, गाडी घेताना विचार करून घ्या. मी एवढं सांगेल, मला कोणाला असं जळायचं नाही मला कोणावर, पण ते खूप लोकांना खटकले. तुम्ही घेऊ शकता गाडी, डेफिनेटली घ्या तुम्ही गाडी, पण गाडी घेताना थोडा विचार करूनच घ्या, असं डायरेक्ट गाडी घेऊ नका. ह्या कंडिशन आहे, म्हणजे हे अशी सिच्युएशन आहे. म्हणजे घरून हप्ता भरायची पाळी यावं नाही, म्हणजे नाही का कोणाला जमते ट्रॅफिकमध्ये गाडी चालवायला कटाळा येते येत नाही, म्हणजे आधी वाटते आपल्याला की करू शकतो, पण नंतर मग जर प्रॉब्लेम झाला तर, त्यामुळं विचार करूनच घ्या. बाकी चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक कमेंट शेअर करा आणि बाय.